मोहोळ यांची नियुक्ती झाल्याबद्दल मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. तसेच डॉक्टर देवेंद्रजी मुनगंटीवार साहेब यांचे चिरंजीव, दोन्ही चिरंजीव आपल्या सहबळावर आणि पायावर उभे झाले, त्याच्याबद्दल बी मनपूर्वक अभिनंदन करून हार्दिक शुभेच्छा देतो. आज आमची बा विदर्भ महामंच आघाडी आणि राष्ट्रीय ओबीसी समाज संघटना आणि कुणबी विदर्भ कुणबी समाज संघटनेची बैठक आज शासकीय विश्रामगृह इंदिरा गांधी चौक गडचिरोली येथे आयोजित करण्यात आली आहे आणि केली आहे. परंतु उपस्थितीमध्ये पदाधिकारी टाईम येणार आहेत, पण टाईम आहे, पण तोपर्यंत या बैठकीमध्ये आपलेच ओबीसी आणि आपलेच विषय जे जो होते तेच विषय आता आहे तेच आहे. कारण नगर परिषदेमध्ये जे निवडणूक घेत नाही आहे आरक्षण, ज्यामुळे या आरक्षण जातनीय जनगणना करून सुधारित आधी सुधारित आरक्षित जाहीर करण्यात यावे आणि निवडणूक घेण्यात यावे यासाठी शासनाकडे मागणी करणे अति आवश्यक आहे.
पेन दे पेन.
दुसरी गोष्ट, या महाराष्ट्राने महामंडळाने वीज वितरण कंपनीने चार रुपयावरून बारा रुपये नेला, ज्याचा पाचशे रुपये होता त्याला हजार ते बाराशे रुपये आपला लाईट बिल येत आहे. आज कंबरडे मोडणे आहे साधारण माणसं आहे, कारण दोन नंबरचे धंदेवाल्याला काही फरक पडत नाही. जसा दारूवाला आहे, गांजावाला आहे, जो जो बिझनेसवाला आहे, परंतु साधारण रोजी रोटी तुम्ही आम्ही भावी तेली माली भाली कुणबी अशा पद्धतीने जे कामं आहेत. आपल्या काय बियर बार नाही, आपल्या काय दारूचा धंदा नाही, त्याच्यामुळे आपण अखडतो. परंतु आज वीज पाचशेचा हजार ते दोन हजार येते एक सर्वसाधारण शेतकऱ्याला कंबरने मोड नसल्यामुळे आंदोलन करणं अति आवश्यकता आहे. त्या फ्रीज मीटर बंद जो लावणार होते ते बंद झाला, कारण महाराष्ट्र शासनाने निवडणूक पाहून याची प्रतिक्रिया पाहून देवेंद्र फडणवीसने रद्द करून टाकलेला आहे. कारण त्याची एक आपण गरीब माणूस वाचला आहे, नाही त्याचाही लंबा झाला असता. दुसरी गोष्ट एक आहे, पुन्हा तिसरी गोष्ट, या येणारा विधानसभा प्रमुख विधानसभा क्षेत्रामध्ये आता समर्पित संघटना आमच्या विदर्भाची असो का आम आदमी तुमचा सहकार्य मिळेल, आमच्यासारखा साधारण माणसाला समजा सीट भेटली तर पाठिंबा देणं आवश्यकता असल्यामुळे आपला कार्य आणि तुमचा समाज आम आदमी हा तुमचा काँग्रेसची पाठिंबा असल्यामुळे दिल्लीमध्ये आहे, लोकसभेत होता, पण स्थानिकमध्ये नसल्यामुळे आज समन्वयक चांगले झाले. जो समन्वयक आज आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही त्या त्यांच्या पाठीशी आहोत. नगर परिषद आलाही समजा तरी विदर्भ महामंत्र आघाडी स्वतंत्र पक्ष म्हणून हा कोणत्याही पाठिंबाला न करता सहबळावर एवढ्या सीटा, ज्या सत्तावीस सीटा आहेत, सत्तावीस सीटा लढण्यासाठी मी तुम्हाला पाठिंबा जाहीर करून अर्धे सीटा तुमच्या, अर्धे सीटा माझ्या, या तयारीनं आपण जमत करून आणि सत्ता बसवणे अति आवश्यकता नगरपालिकेला आहे आणि बसणं अति आवश्यकता म्हणून बसणार आहे. आपली ताकद फक्त तुमची ताकद पाहिजे, बसवणं माझा काम आहे. यासाठी मी आपल्याला या बैठकीमध्ये आमंत्रित केले आणि तुम्ही आमंत्रण, मी आमंत्रण केल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.